Dhananjay Munde यांचा गोपीनाथ मुंडे यांचा वारसा सक्षम चालू शकते असं देखील त्यांनी वक्तव्य केलं होतं.
हे कसं आहे बरं का, हे राजकीय नेते काय बोलतील ह्याच्यात मला इंटरेस्ट नसतं. मला एक माहिती आहे की धनंजय मुंडे साहेब आणि पंकजाताई बघा दोन्ही गोपीनाथ मुंडेचेच लेकर आहे. एक मुलगी एक पुतण्या, काय फरक आहे हो? कशासाठी उच्या भांडण लावून द्यायचे? मला किती योग्य वाटत नाही.
नाही, मुंडे साहेब म्हणतात आपल्या वारसा म्हणून Pankaja Munde यांना स्वीकारलेच नाही, त्यांनी आवाहन केलं होतं त्यांनी.
नाही नाही, मी काय म्हणतो ऐकून घ्या, दोन्ही लेकरं गोपीनाथ मुंडेचे आहेत एवढं मला माहिती. मी पाशा पटेल का तर मी सगळ्यात जवळचा कार्यकर्ता होतो मुंडे साहेबाचा, म्हणून मी तुम्हाला सांगतो दोन्ही लेकरं हे मुंडे साहेबाचेच आहेत.
येस, हो.
मग त्याच्यात पुन्हा भांडणं लावून द्यायची गरज काय? ह्याने नेतृत्व करावं आणि ह्यानं करू नये असं बोलायची गरज आहे का काही? कधीतरी आग विझवायचं बी काम करावं ना, आग लावायचंच कशासाठी करायचं?
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.